नमस्कार दादा.
नमस्कार.
आज 16 ऑक्टोबर 2025 नारायणगाव टोमॅटो मार्केटला काय बाजार मिळाला?
आज जरा थोडंसं आवक कमी असल्यामुळे थोडीशी बाजार आज वाढली. साऊ व्हरायटी 400 ते 500 रुपयापर्यंत आज गेली. नंतर 1008 मेघदूत 400 रुपयाच्या आसपास. आणि व्यापारी पण माल घेतात आणि व्यापाऱ्याचे पण पैसे होतात. शेतकरी ह्या याच्यामध्ये खुश आहे. हे सर्वांचं सर्कल ह्या बाजारात व्यवस्थित चालते आणि पावसामुळे थोडीशी आवक पण घटलेली आहे आणि मागणी वाढलेली आहे, त्याच्यामुळे बाजारभाव पण वाढलेले आहेत.
आर्यमान?
आर्यमान थोडंसं 250-300 रुपये. नवीनचं असेल तर मग ते 350-400पर्यंत जातं, पण जुने माल 200 रुपयापर्यंत जातात.
साऊला काय लागला?
सव आज कंपनीचे माल 400-450 रुपये झाले आज.
मेघदूत?
मेघदूत 400 रुपयाच्या आसपासच.
108?
108 पण 400 रुपयाच्या आसपास.
नवीन कुठली व्हरायटी?
नवीन नाही, सध्या आता ह्याच व्हरायटी चालल्या. नवीन आता एक 15 एक दिवसांनी विरान म्हणून एक चालू होईल, म्हणजे लावलेली लोकांनी ती चालू होईल दिवाळीच्या नंतर.
बाजारावर वाढतील का असे राहतील?
बाजारभाव भरपूर वाढतील, कारण पावसामुळं, अचानक पावसामुळं बऱ्याच जणांचे माल 50% उत्पन्न घटलेले आहे. आपल्या इकडे तर घटलेलंच आहे पुणे जिल्ह्यात, पण नाशिक जिल्ह्यात पण भरपूर उत्पादन घटलेले आहे. त्याच्यामुळे बाजारभाव 100% वाढतील.
आता शेतकरी बांधवांनी नवीन कुठली लागवड केली पाहिजे फायदेशीर?
आता इथून पुढं साऊ, विरान ह्याच व्हरायट्या लावला की सिंजेंटा कंपनीच्या आणि सिमनची बुवा छान आहे आणि त्या व्हरायट्या पण छान आहेत. थंडीला प्रतिकूल परिस्थिती चालणाऱ्या व्हरायट्या आहेत, छान चालतील त्या.
धन्यवाद.
Thank you.
नमस्कार दादा.
नमस्कार.
काय आज काय बाजार आहे टोमॅटोला?
आज हायब्रिड गेले 350-400 रुपये आणि साऊ 400पासून तर 500 रुपयापर्यंत.
मेघदूत?
मेघदूत 300 ते 400 रुपयाच्या दरम्यान.
आर्यमान?
अरे मान तेच आहे, 3, 3.5, एखादा अर्धा 4 रुपये.
हाईट बाजार काय लागला आज?
हायेस्ट साऊ गेले 450 ते 500 आणि आपला आर्यमान आणि मेघदूत 400, 425 रुपये.
आज आवक कमी होती?
हो, आवक कमी होती.
कशामुळं?
पावसाचं पण आणि आता थंडी थोडी पडायला लागल्यामुळं मालाची आवक थोडी कमी होत चालली.
बाजारभाव असेच राहतील की वाढतील?
थोडेफार वाढायचे चान्सेस आहे एक 4-8 दिवसात.
4 एक 8 दिवस.
हो, दिवाळीच्या आसपास बाजार वाढतो.
नवीन कुठली लागवड केली पाहिजे आता शेतकरी बांधवांनी?
नवीन आता इथून पुढे विरांग, साऊ.
विरांग. विरांग आणि साऊ. दादा, आपण काय सांगणार, आज काय बाजार होते?
आज हायब्रिडला 350 ते 400 रुपये आणि साऊला 350, 400, 500पर्यंत गेले तसे चांगले माल, मॉलचे माल.
गावठी टोमॅटो? आर्यमान?
अरे पण 4 रुपयापर्यंत आहे चांगले माल.
मेघदूत?
मेघदूत 4, 4.5 रुपये जाते. चांगले माल.
गावठी टोमॅटो?
गावठी 500 रुपयापर्यंत.
500 पर्यंत.
हो.
बाजार वाढतील का काय असेच राहतील?
शक्यता आहे वाढायचे थोडे थोडे, पण एवढे पण नाही, थोडे थोडे वाढायची शक्यता आहे.
धन्यवाद दादा.
नमस्कार.
कुठून आले आपण?
बोटा.
बोटा. टोमॅटो घेऊन आले का?
टोमॅटो.
कोणती व्हरायटी आणली?
साऊ.
साऊ. किती कॅरेट आणली होती?
50.
50. किती शेतात लागवड आहे?
1 एकर.
1 एकर. एकरी खर्च किती येतो?
लाख सव्वा लाख.
लाख सव्वा लाख. आज काय बाजार भेटला?
500.
500. हाईस्ट बाजार भेटला का आज?
हाईस्ट बाजार.
आज आवक कमी होती का?
आवक कमी होती.
कशामुळं?
माल कमी झालेत ना.
पावसामुळे काय फटका?
पावसामुळे झाला.
पावसामुळे शेतकऱ्यांना काय फटका बसला का?
बसलाय. ज्यांनी खर्च नाही केले त्यांना बसलाय.
काय काय प्रॉब्लेम आले?
करपे आले, काळे पडले.
अजून कितवा तोडा आहे?
थोडा दुसरा.
दुसरा. अजून किती तोडे होते?
अजून 9-10.
नवीन कुठली लागवड केली का?
नवीन नाही, साऊचे.
ठीक आहे, धन्यवाद दादा.
नमस्कार, नमस्कार, नमस्कार.
आज 16 ऑक्टोबर 2025 नारायणगाव टोमॅटो मार्केटला काय बाजार मिळाला?
आज चांगले माल गेले 400 450 पर्यंत गेले. साऊ व्हरायटी गेली 350 पासून तर 450 पर्यंत. देशी व्हरायटी.
आर्यमान?
अरे माने ते 400 350.
मेघदूत?
मेघदूतच चालू आहे ना 4 4.5 पर्यंत.
नवीन व्हरायटी 108?
नवीन ती 3.5 4. 108 येत नाही जास्त, मेघदूतच जास्त येते इथं. मेघदूत आणि आर्यमान.
अजून कुठली नवीन व्हरायटी?
नवीन मेघदूत, आर्यमान आणि साऊ हे तीनच व्हरायटी आहेत.
तीनच व्हरायटी. हाईस्ट बाजार काय लागला आज?
हायेस्ट 450 रुपये.
450 रुपये. आज आवक कमी पाहायला मिळाली.
आवक कमी होती आज.
कशामुळं?
काही माल कमी झाले तसे. नाशिक वगैरे फुल चालू आहे ना, या भागात माल कमी आहेत आपल्या भागात.
पावसामुळं काही फटका?
पावसामुळे पाठीमागेच फटका बसलाय, त्यामुळेच माल कमी आहेत आता सध्या.
बाजार असेच राहतील की वाढतील?
हेच राहतील बाजारभाव.
हेच राहतील.
बाजारभाव असेच राहतील.
आता शेतकरी बांधवांनी नवीन कुठली लागवड केली पाहिजे?
आत्ता विरांग आणि साऊ.
विरांग आणि साऊ.
हां, किंवा योगी चालते थंडीमध्ये, पण जास्त करून विरांग ठीक आहे आता.
धन्यवाद. नमस्कार दादा.
नमस्कार.
आज 16 ऑक्टोबर 2025 नारायणगाव टोमॅटो मार्केटला काय बाजार मिळाला?
आज साऊ 400 450 आणि आर्यमान मेघदूत 350 400 375.
108?
108 पण 300च्या पुढंच आहे.
नवीन कुठली व्हरायटी मार्केटमध्ये?
नाही, मग हेच आहेत ना तीन, अहो आर्यमान, साऊ, मेघदूत आणि 108, चार वराठे आहेत.
चार व्हरायटी. हाईट बाजार काय लागला आज?
साऊ 500पर्यंत गेले म्हणतात हायस्ट.
हाईस्ट?
हा, म्हणत होते सकाळी इथं. म्हणजे मी थोडा लेट झालतो, पण माझ्यासमोर 400 450 गेले.
400 450. आज आवक कमी होती.
हा, आवक कमीच आहे. आवक काय लय नाही, पावसाचे नाही म्हणतायत.
पावसामुळे?
काल पाऊस तर काय लेटच आला, पण आता आवक कमीच होणार ना, माल तरी कुठं लय राहिले.
बाजारभाव वाढतील का असे राहतील?
बाजारभाव तर अशी चालायला पाहिजे, म्हणजे वाढतीच राहायला पाहिजे, लय कमी नको.
हम्म.
लय कमी असलं का मग काय त्याचं मजा नाही, शेतकऱ्यालाही हे नसतं.
शेतकरी माझा नवीन कुठली लागवड केली पाहिजे?
साऊन आपली विरान.
आता पुढं नवीन साऊन विरा.
साऊन विरान.
धन्यवाद.
धन्यवाद.
काय बाजार भेटला?
500 रुपये.
500 रुपये.
हो.
कोणती व्हरायटी ती?
साऊ.
साऊ.
हां.
किती शेतात लागवड आहे?
1 एकर आहे.
एकरी खर्च?
एकरी खर्च 1,30,000च्या आसपास आहे.
1,30,000.
हां.
परवडतं का?
परवडते मग ते असे बाजार भेटला परवडतं ना.
500 रुपये.
हा, याच्यावर पाहिजे उलट.
हम्म, हम्म.
पण आता वाढतील पाव.
दादा, तुम्ही काय सांगा?
काय नाही, माल चांगला आहे क्वालिटी त्याचा, त्यामुळे 500 रुपये दिले. 450चे तसं 450, 475, पण पहिलाच तोडा आहे, त्यामुळे 501 रुपये करून देतो.
शेतकरी बांधवांना सहकार्य.
नाही, सहकार्य आहेच ना, त्यांचं आम्हाला आहे ना, आमचं त्यांना आहे.
धन्यवाद. नवनवीन व्हिडिओसाठी आत्ताच आपल्या OG Marathi न्यूजला सबस्क्राईब करा. आपल्याला नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. धन्यवाद.